होते घेतलेत ना प्रवासी कर जकात नाका, टोल गेट घेतलात ना तुम्ही? तो किल्ल्याचा मेन गेट आहे, मेन एंट्रन्स, मेन दरवाजा, चार दरवाजा. इसवी सन अठराशे चव्वेचाळीस मध्ये इंग्रजांनी तो दरवाजा तोडला गेला. त्याच्यामुळे आता शासनाने सुविधा काय केलेली आहे की गडावरती तुमची गाडी, वाहन वगैरे फिरू शकता. क्षेत्रफळ परिसर आठ किलोमीटर किल्ल्याचा एरिया, तीनशे नव्वद एकरामध्ये हा गड बसला गेलेला आहे. समुद्र सपाटीपासून गडाची उंची तीन हजार एकशे सत्तावीस फूट. तुम्ही आता उंचीवरती उभारलात तर या गडावरती तुम्हाला मुबलक आणि भरपूर पाण्याचा साठा बघायला मिळेल. प्रॉपर शेतीधान्य किल्ल्याच्या आत पिकत नाही, का तर हा डोंगर परिसर आहे, पहाडी इलाका, धान्य पिकते ते किल्ल्याच्या खाली. गडाचा इतिहास आहे तो एक हजार वर्षापूर्वीचा, म्हणजे किमान त्या काळी किल्ला बांधायला साठ वर्ष लागले. इसवी सन दहाशे बावन्न ते अकराशे बारा या कारकिर्दीमध्ये हा किल्ला बांधला हिंदू राजा शिलाहार वंशीय राजा भोज. आपल्याला एक सर्वांना म्हण ऐकून माहित असेल की कहा राजा भोज और कहा गंगू तेली. म्हण ऐकलीत ना तुम्ही? तर सुरुवातीला राजाला तो हिंदू राजा, परत देवगिरीचे यादव आले, पंधराव्या शतकामध्ये विजापूरचा इब्राहिम आदिलशाह आला आणि सोळाव्या शतकामध्ये आपल्या छत्रपतीने हा किल्ला जिंकला गेला, काबीज केला. पहिली गोष्ट म्हणजे अशी की महाराजांनी महाराष्ट्रामधील स्वतःहून बांधले गेलेले किल्ले तीन. एक म्हणजे स्वराज्याची राजधानी, सगळ्यात मोठा आणि उंच रायगड बघितलात का? कोकणातील सिंधुदुर्ग माहित असेल, सातारा जिल्ह्यामधील प्रतापगड, हे महाराजांनी बांधले गेलेले तीन किल्ले. बाकीचे किल्ले हे महाराजांनी जिंकलेत किंवा काबीज केलेत. त्याच्यामध्ये आपला हा पन्हाळगड आहे. गडाचं पूर्वीचं नाव आहे पन्नग आलय. पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे राहणाऱ्या सर्पाचं घर. असं म्हणलं जायचं की या गडावरती पूर्वी नाग जमातीची लोक राहायची, म्हणून नंतर नामांकित केलेलं नाव याचं पन्हाळगड. आदिलशाही कारकिर्दीमध्ये शहानबी दुर्ग, दुर्ग म्हणजे किल्ला. थोडक्यात काय की ज्या ज्या राजांनी राजवटी केल्या त्या त्या राजांनी या किल्ल्याची नावे बदलली गेलेली आहेत. आपण आता गडाची सुरुवात इथून करू. पुढे लक्ष द्या, एक दोन मिनार दिसत का इमारतीला? दिसते ना समोर? तर इमारत बांधली गेली आदिलशाही कारकिर्दीमध्ये मकसूद अका या कारागिरांना पंधराव्या शतकामध्ये. मुस्लिमांची मशीद, मशिदीचं नाव काली मस्जिद. छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्या किल्ल्यावरती गेलेत कुठे कुठे मशिदी होत्या नव्हत्या, पण महाराजांनी कधीच मशिदीला तोडलं नाही. मशिदीचा वापर महाराज कशासाठी करायचे? तोफेतला दारुगोळा मुस्लिमांच्या मशिदीमध्ये स्टोअर केला जायचा, का तर मुस्लिमांनी हल्ला केलाच तर ते कधीही मशिदीला हात लावणार नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांचा दारुगोळा इथे सुरक्षित असायचा. पूर्वीचं नाव काली मस्जिद, महाराजांनी बदलून दिलेलं नाव दारुखाना. चला या पुढं. दारुखानामध्ये कॅनन बॉल्स, तोफ गोळा असतो का नाही, तोफ गोळा इथे स्टोअर केला जायचा. हे पश्चिमेचं गेट आहे, कोकणी दरवाजा. कोकणी दरवाजा का तर आपल्या महाराष्ट्राची पश्चिम दिशेमध्ये आपण भाग कुठला ओळखतो? कोकण. बाहेर गेला तर सिंधुदुर्ग, तारकर्ली, मालवण, हा गोवा साईड, म्हणजे हा पूर्ण कोकण पट्टा. कोकणी दरवाजा नाव सोडून एक दुसरं नाव आहे किल्ल्याचं मेन एंट्रन्स तीन दरवाजा. तीन दरवाजा म्हणजे काय तर या इमारतीला एंट्रन्स तीन आहेत. किल्ल्याची एंट्री किल्ल्याच्या बाहेरून आत असते. आपण आता आतून बाहेर निघालो म्हणजे उलट दिशेने, त्याच्यामुळे हे पहिलं गेट नाही. तिसरं गेट, दुसरं गेट, परत पहिलं गेट. आता हे सुरुवातीचं तिसरं गेट आहे. याचं बांधकाम शिशामधील आहे. पेन्सिल लीड असतं की नाही शिसा, दोन नंबरचा दरवाजा बांधला गेला चुना गुळ माती आणि पहिला दरवाजा हेमाडपंथी. हेमाडपंथी म्हणजे फक्त दगडावरती दगड असे रचले गेलेले आहेत. प्रत्येक दरवाजाच्या मागच्या बाजूला दगडी गोल बिजागरी हिंजीस दिसत काय? मग गडाचे दरवाजे समोर का ठेवले गेलेले नाहीत? इकडून तोफेचा मारा झाला तर तोफ सरळ जाणार आहे. हा दरवाजा एक साईडला असल्यामुळे हा दरवाजा सुरक्षित राहतो. या इथं बघायला गेलं तर तुम्हाला शिस दिसतात बघा, दगडांची झीज झाली गेलेली आहेत. मावळे बसल्या ठिकाणी तलवारीना धार वगैरे पाजवली जायची. हो, असे एंट्रन्स तीन आहेत म्हणून याचं नाव तीन दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज या गडावरती आलेत कधी? तुम्ही प्रतापगड बघितलात का सातारा जिल्ह्यामध्ये, किंवा तुम्हाला ऐकून माहित असेल? प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीच्या खोऱ्यामध्ये महाराजांनी अफजल खानाला मारलं इसवी सन दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मध्ये. अफजल खानाचं वध करून अवघ्या अठरा दिवसानंतर महाराज या गडावरती निघून आलेले अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मध्ये. सात महिने चौदा दिवस महाराजांनी या गडावरती वास्तव्य केलं आणि हा पन्हाळगड पहिल्यांदा स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. महाराज या गडावरती येतात, जो अफजल खानाचा जो मुलगा होता ना फजल खान, तो आपल्या वडिलांचा सूड घेण्यासाठी गडाच्या पायथ्याशी थांबला. पावनखिंड पिक्चर बघितलं का तुम्ही? त्यांच्यासोबत त्यांचा मेन सरदार ज्याचं नाव सलाबत खान उर्फ सिद्धी जोहर म्हणून, त्या सिद्धीचा वेढा होता. चाळीस हजार फौजानिशी सव्वा चार महिने. त्या वेड्यामध्ये असं काही घडलं गेलं की महाराजांची गडावरची धान्याची रसद कमी होत आली. धान्याचा साठा जसा कमी होईल तसं महाराजांच्या पुढे संकट वाढत गेलं. सैन्याने अन्य धान्य कुठलं देणार? राजानंतर गड सोडायचा आहे पण वेढा तोडणं शक्य नाही, का तर खाली चाळीस हजार आहेत आणि या गडावर फक्त तीन हजाराची लष्कर. लष्कर म्हणजे लक्षात आलं ना, सैन्य मावळे. मग वेढा तोडायचा कसा? म्हणून एक प्रति शिवाजी म्हणून आहेत, ज्यांचं नाव शिवा न्हावी शिवा काशीद. गडाच्या पायथ्याशी खाली एक दोन किलोमीटरला गाव आहे नेबापूर. नेबापूरचे रहिवासी होते ते, नाभिक समाजाचे. तुम्ही एंट्री घेतलीत ना, राईटला स्टॅच्यू बघितलं का सुरुवातीचा? नाक्यावर बघितलं नाही उजवीकडे पुतळा, ते प्रति शिवाजी म्हणायचे. तर रात्रीच्या वेळेला दोन पालख्या उभारल्या गेल्या. वार होता हा गुरुवार, आषाढ पौर्णिमेची रात्र, बारा जुलै सोळाशे साठला पहिली पालखी. आता तुम्ही चार दरवाजेतून वरती आलात ना पूर्वेकडून, तिथून खाली नऊ किलोमीटरला खाली गाव आहे मसूद माले म्हणून, ज्या ठिकाणी सिद्धीची छावणी होती. सिद्धीची दिशाभूल करण्यासाठी त्या दिशेने त्यांना पाठवलं. सिद्धी जोहरला चकमा द्यायला. सिद्धी जोहर पूर्णपणे फसला. त्याला वाटले की हेच खरं शिवाजी. थोडक्यात काय झालं की वेड्याची रयत, वेढा हा पूर्णपणे ढिला पडला आणि मूळ महाराजा मार्गे निसटलेत. तो मार्ग मी तुम्हाला नंतर दाखवणार. अठ्ठेचाळीस किलोमीटर महाराज पायी गेले बरं अठरा तासामध्ये. महाराजांनी गड सोडला आणि हा किल्ला तेरा वर्ष परत मुस्लिमांच्या ताब्यात गेला. मग तेरा वर्षानंतर महाराजांच्या साठ मावळ्यांनी हा किल्ला जिंकला कोंडाजी फर्जंदाने सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला. या चौकामध्ये राजांचं दुसऱ्यांदा आगमन झालं. चौकाचं पावित्र्य असं आहे की राजांचा या चौकामध्ये सुवर्ण सोन्याच्या मोहराने सत्कार करण्यात आलेला आहे. याला आपण विष्णू चौक असं म्हणतो. विहीर बघून घेतलीत का सर्वांनी? सहा सात सहा सात फुटावरती पाणी आहे. याला विष्णू तीर्थ विष्णुकुंड असं म्हणतात. विहीर बघा.
सुरुवातीचं बघितलं तिसरं गेट, हे दुसरं गेट आणि हे पहिले गेट आहे. हा कोकणी दरवाजा का तर उजवीकडून कोकण भाग सुरू झाला. लाकडी दरवाजा बंद केले की दोन्ही कोपऱ्यामध्ये दगडी गोल बिजागरी हिंजीस दिसत ना, हिंजीस बिजागरी. दरवाजा बंद केला की एक लाकडी आडवा खांब टाकायचा, ज्याला आपण आगळ आडसळ आडना म्हणतो. दरवाजाच्या मागे लॉक असतं बघा, ही पद्धत आहे. या इकडे पुढे. महाराजांनी गड सोडल्यानंतर सिद्धी जोहरने खालून तोफांचा मारा केलेला आहे. त्याच्या खुणा मी तुम्हाला आता पुढे दाखवतो, पुढे लक्ष द्या. एक सेंटरला मुस्लिम लिखावट दिसत का तुम्हाला, पर्शियन शिलालेख सर्वांना? त्याच्या खाली एक शिळ दिसते, गाढवा दगड मध्ये ठिकाणी फुटला गेलेला. लेफ्टला बघा दगड निघलेला आहे, त्याच्या खाली थोडं फुटलं गेलेलं दिसतं का? आणि डावीकडे बघायचं एक आडवा तडा गेलेला दिसतो वरती. असा हा तोफांचा मारा लांबून केल्यामुळे त्याला नुकसान पडझड झालेलं नाही. पूर्वीचे नियम कसे, काळोख झाला की मेन गेट बंद करायचं, पहाट सकाळ झाली की दरवाजा उघडायचा. रात्रीच्या वेळेला कुठलाही चुकून सैन्य मावळा किल्ल्याच्या खाली राहिला तर त्याला मेन गेट मधून कधी एंट्री दिली जात नव्हती. राईटला बघा, छोटी खिडकी दिसते का, केबल गेलेली, वरून रस्सी दोरखंड टाकून सैन्याला वरती ओढायचं. इथून खिडकी दिसते, आतून दरवाजा दिसतो, त्याला आपण चोर मार्ग चोर दरवाजा असं म्हणतो. हे जुन्या काळातले आर्किटेक्चर आहेत, सांडपाणी जायला आउटलेट काढले गेलेले दिसतात तुम्हाला. दिसतात का खाली? सरका इकडे चला, सरका खाली. राईटला बघायचं, इकडे एक पठार दिसतं का तुम्हाला, टेबल लँड, मसाईचं पठार आहे, त्याच्या पलीकडे विशालगड आहे. महाराज अठ्ठेचाळीस किलोमीटर पायी गेले, आज तुम्ही गाडीतून जायचं म्हणा तर पासष्ट किलोमीटर त्याचं अंतर आहे. ही गडाची सुरक्षा भिंत आहे, याला किमान तेहतीस बुरुज आहेत. बुरुज म्हणजे या गोलाकार भिंती दिसतात का तुम्हाला? चोर मार्ग चोर दरवाजा म्हणायचा. खालून आपण एक सर्वांना खिडकी बघितली, हा वरून दरवाजा आहे, म्हणजे रस्सी दोरखंड टाकून सैन्याला वरती ओढायचं. तर लोक कसा कचरा वगैरे करतात, त्याच्यामुळे हे पुरातत्व विभागाने बंद केले. एकदम टेरेसला आपल्याला जाता येत नाही. त्याचं कारण म्हणजे हजारो वर्षापूर्वीची इमारत आहे, त्याच्यावरती जादा वजन वेट देऊन चालत नाही. या.
आपल्या पन्हाळगडावरची ही एकमेव तीन मजली इमारत आहे. तीन मजल्यापैकी तळमजले दोन आहेत. तळामध्ये एक विहीर आहे. त्या विहिरीला अंधारा बावडी असं नाव. बावडी म्हणजे विहीर. तुम्ही खाली कोकणामध्ये उतरला की विहिरीला बावडी असं उच्चारलं जातं. पन्हाळगड म्हणजे एक प्रकारचा कोकण पट्टा. मग तळामध्ये जी विहीर बांधली ती कशासाठी? पूर्वीच्या विहिरी उघड्यावरती असायच्या. परकीय शत्रू काय करायचं, वेशभूषा बदलून त्याच्यामध्ये विषबाधा टाकायचा. तसा प्रकार काय घडू नये म्हणून तळामध्ये विहीर आहे. दुसरा मजला आपण बघणार तो किल्ल्याचा चोर मार्ग, आणीबाणीच्या वेळेला पळून जायचा. तिसरा मजला हा सैन्यांसाठी रेस्टरूम, आता आराम करण्याची जागा. जमीन लेवलला बघायला गेला तर एक मजली, पण पुढे गेल्यानंतर तुम्हाला तीन मजली इमारत दिसते. या.